सहा दिवसाचं अधिवेशन या ठिकाणी झालं त्यापूर्वी तीन दिवस मुंबईमध्ये छोटंसं अधिवेशन झालं होतं आणि आपल्याला कल्पना आहे की प्रत्येक पाच वर्षाने जेव्हा नव्याने निवडणूक होते त्यावेळी पहिलं अधिवेशन हे छोटं अधिवेशन असतं कारण ते केवळ पुरवणी मागण्यांपुरतं अधिवेशन असतं इतर या ठिकाणी आम्ही ज्या योजना दिल्या होत्या त्या पुढे सुरूच राहतील याचं द्योतक या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे आज खरं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलत असताना विदर्भ आणि मराठवाड्याला या सरकारने काय दिलं आणि हे सरकार काय देणार आहे याची जवळपास सव्वा तास मी सविस्तर मांडणी केली आहे एक प्रकारे सिंचन असेल उद्योग असेल गेल्या अडीच वर्षात कशा प्रकारे या मागास भागामध्ये परिवर्तन आमच्या सरकारने केलं आमच्या सरकारच्या अजेंड्यावर महाराष्ट्र आहेच पण महाराष्ट्रासोबत महाराष्ट्रातला जो मागास भाग आहे ज्या ठिकाणी विकासाचा असमतोल हो आहे त्याच्यावर आमचा फोकस आहे आणि म्हणून नदीजोड प्रकल्प असतील सिंचनाचे प्रकल्प असतील उद्योग असेल इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प असतील असा चौफेर विकास आम्ही कशा प्रकारे करतो हे आपण या ठिकाणी सांगितलं आहे कापसाचा सा बोनस आपण घोषित केलेला आहे संत्र्याच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं पंचावन्न हजार शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटी रुपये देण्याचा निर्णय आपण संत्र्याच्या शेतकऱ्यांचा घोषित केलेला आहे सोयाबीनची खरेदी हमी भावानं गेल्या पंधरा वर्षात सर्वात जास्त रेकॉर्ड खरेदी आपण यावर्षी केलेली आहे ती अजूनही सुरू आहे बारा जानेवारीपर्यंत ही खरेदी सुरूच राहणार आहे कापसाच्या खरेदीच्या संदर्भात मार्केटचा रेट हा हमीभावापेक्षा जास्त असल्यामुळे मार्केटमध्ये खरेदी मोठ्या प्रमाणात होत आहेत सी सी आयमध्ये आता फार कोणी कापूस आणत नाही ती स्थिती तुरीची आहे खरेदी केंद्र उघडली आहेत पण मार्केटमध्ये हमीभावापेक्षा जास्त दर असल्यामुळे तुरीची खरेदी मार्केटमध्ये चाललेली आहे त्यामुळे शेतमालाला जिथे योग्य भाव मिळेल तिथे तिची विक्री चालली आहे जिथे अडचणी आहेत तिथे इंटरव्हेन्शन करून त्याच्या खरेदीची पूर्ण व्यवस्था आणि विशेषतः विदर्भ मराठवाड्यामध्ये जी पिकं आहेत त्या पिकांना न्याय देण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या सरकारने केलं आहे